उंड ओहोळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शौचालयाचे काम निकृष्ट. सुरगाणा तालुक्यातील नागशेवडी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या उंड ओहोळ येथे जिल्हा परिषदेच्या शेष निधीतून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सुरू असलेल्या शौचालयाचे काम निकृष्ट सुरू असल्याने नागशेवडी येथील ग्रामपंचायत सदस्य रमेश गायकवाड यांनी भेट देऊन ते काम बंद पाडले आहे. सविस्तर माहिती पुढील प्रमाणे. ग्रामपंचायत सदस्य रमेश गायकवाड यांनी उंड ओहोळ येथे सुरू असलेल्या जिल्हा परिषदेच्या शेष निधीतून सुरू असलेल्या शौचालयाचे काम वरच्यावर सुरू असल्याची माहिती मिळताच त्यांनी ते काम बंद पाडले आहे. संबंधित विभागाने दिलेल्या ठेकेदाराने चांगले काम करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. जोपर्यंत व्यवस्थित काम सुरू करत नाही तोपर्यंत काम सुरू करू नये असा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.